जयाचा जणी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती. नमस्कार त्या सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य मूर्ती. जय जय रघुवीर समर्थ, जय जय सद्गुरु समर्थ. मंडळी, आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन दिनांक तीस एप्रिल. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. जोरी धरिली जगाची आस तोवर परमात्मा दूर खास. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. जग विषयाकारी राहिले तेथे प्रेम केले तरी घातास आले. विषयी एक जीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण. अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. आत्मनिश्चय बांधल्या वाचून माया न हटे न सुटे जाण. आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण. जैसे जैसे बाहेर दिसलो त्याचे बीज आपणासीच उरले. एकच वस्तूची ओळख न जाण. पूर्ण होते समाधान. ज्यांच्यात मानावे मी सुख त्यांच्यातच उद्भवते दुःख. नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण. जेथे ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास. देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा. मी तुम्हा सांगतो हित दृश्यात न ठेवावे चित्त. दृश्य वस्तू नाशवंत असते भगवत कृपेने समाधान येते. परिस्थिती नसे बंधनास कारण असे आपलेच मनाची ठेवण. देवास पाहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण. विषयाचा नाही झाला जोवर त्याग तोवर रामसेवा नाही घडत सांग. आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण. चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले. राम नाम प्रेमयुक्त चाले धनी त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी. द्रव्यदारा विवर्जित जाण ही खरी संतांची खूण. सृष्टी पहावी भगवतकारी प्रेम ठेवील त्याचेवरी त्याला नाही दुसरी सरी. आले गेल्यास द्यावे अन्नदान मुखाने भगवंताचे नाम. हृदयात रामाची प्रीती यासच थोर म्हणती जीवनमुक्ती. न धरावी जगाची आस तोच होऊ पाहे रामदास. नामाचा संत नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत. हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली. तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण. संतचरणी झाला लीन त्याला भाग्यासी नाही तुझे उणे. संताची संगती भगवन नामाने साधते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय सद्गुरु समर्थ. मंडळी, आपणा सर्वांना विनंती आहे, ॐ चैतन्य उपासना केंद्र या युट्यूब चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं व शेअर करायला विसरू नये. जय श्रीराम.